शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण ऊस पिकामध्ये रासायनिक खतांचा वापर मोठ्या प्रमाणात करत असतोय. त्यामध्ये ज्या वेगवेगळ्या रिॲक्शन जमिनीमध्ये होत असतात त्या प्रचंड मोठ्या प्रमाणात होत असतात आणि जे खत आपण रासायनिक स्वरूपामध्ये जे जमिनीमध्ये देत असतोय ते दिल्याच्या नंतर रासायनिक अभिक्रिया झाल्याच्या नंतर ते फिक्स फॉर्ममध्ये मोठ्या प्रमाणात जातंय. त्या खतांचे स्थिरीकरण महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात दिसतंय आणि हे झाल्यामुळं काय व्हायला लागलंय की तुमच्या जमिनीची विषारी पातळी, जी टॉक्झिक मटेरियल जमिनीमध्ये तयार होत आहे त्याचा परिणाम ह्या तुमच्या जमिनीवरती प्रचंड मोठ्या प्रमाणात होताना दिसतोय. जमिनीमधली जी इकोसिस्टीम आहे, ज्याला आपण वेगवेगळ्या पद्धतीचे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आपल्या जमिनीमध्ये जिवंत असणं हे काळाची गरज बनत चाललेली आहे. आणि ही जी काय मायक्रो ऑर्गॅनिझम्स युक्त जे काय सगळं मटेरियल जमिनीमध्ये असतंय, मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या बॅक्टेरिया असतात, त्याचबरोबर वेगवेगळ्या पद्धतीचे नेमॅटोड असत आहे, गांडुळांची संख्या असते, ज्या आपल्याला आवश्यक फंगस असतात त्यासुद्धा आपल्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात कमी व्हायला लागलेत. आणि ह्याचा परिणाम काय व्हायला लागला आहे, मोठ्या प्रमाणात आपण रासायनिक खत वापरतोय, पण रासायनिक खत वापरल्याच्या नंतर ते जर पिकाला मोठ्या प्रमाणात उपलब्ध होत नसेल तर त्याच्यावरती जो होणारा खर्च आहे हा मोठ्या प्रमाणात वाढत जातोय. जर आपल्या जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या मोठ्या प्रमाणात वाढवली, जीवाणूंची संख्या मोठ्या प्रमाणात जर वाढवली तर कोणतंही रासायनिक खतांचं मोबिलायझेशन असेल किंवा खनिजीकरण असेल हे प्रचंड मोठ्या प्रमाणात होताना दिसतंय. म्हणजेच जे बॅक्टेरिया आपल्या जमिनीमध्ये असतात ते एक विशिष्ट प्रकारचा द्राव आपल्या शरीरातून सोडत असतात आणि तीच जी काय मात्रा असते ती तुमच्या जमिनीमध्ये ऑर्गॅनिक ॲसिडच्या स्वरूपामध्ये तयार होत असते. म्हणजे जेही तुमच्या जमिनीमध्ये रासायनिक खत टाकताय, सेंद्रिय खत टाकताय, त्याचं खनिजीकरण चांगल्या पद्धतीनं होत आहे आणि त्याचं एक भूद्रावण अशा पद्धतीचं तयार होतंय की ते पिकाकडून मोठ्या प्रमाणात शोषण केलं जातंय किंवा अपटेक केलं जातंय. अशा पद्धतीचा biofertilizer आपण जर वापर करायचा असेल, सुरुवातीच्या फेजमध्ये आपण काय करावं लागतंय, ज्यावेळी एखादा शेतकरी कांडी लागण करतोय किंवा रोप लागण करतोय त्याला रासायनिक खतांचा मोठ्या प्रमाणात डोस दिलेला असतोय, पण ह्या डोसचं कन्व्हर्शन जे असते, रूपांतर जे असतंय, पिकाला शोषण करण्याच्या अवस्थेमध्ये जर घेऊन जायचं असेल तर तुमच्या जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या मोठ्या प्रमाणात असणं, त्याचबरोबर सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात असणं खूप गरजेचं असतंय. आणि ह्याच्यासाठी जीवाणूंची संख्या आपण आपल्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात वापरणं ही काळाची गरज बनत चाललेली आहे. शेतकरी मित्र, जीवाणू खतं वापरताना खूप महाराष्ट्रामध्ये कमी दिसतोय. ह्याच्या पाठीमागचं कारण आहे की शेतकऱ्यांच्याकडे प्रबोधनच झालेलं नाही किंवा त्यांना मार्गदर्शनच केलेलं नाही. जे अजूनपर्यंत रासायनिक खत आपण आपल्या जमिनीमध्ये टाकलेलं आहे ते जवळपास 70 ते 80% तुमच्या जमिनीमध्ये पडून आहे.
त्याचा वापर तुमच्या पिकासाठी होताना दिसत नाही. ह्याच्या पाठीमागचं मूळ कारण आहे आपल्या जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या प्रचंड मोठ्या प्रमाणात कमी होत चाललेली आहे. आणि ही जर जीवाणूंची संख्या आपल्याला जर डेव्हलप करायची असेल, कांडी लागण करणारा शेतकरी असेल किंवा रोप लागण करणारा शेतकरी असेल, त्या शेतकऱ्यांना नेमकं काय करायचं आहे, तर पहिल्या आळवणीमध्ये पुढच्या एक 15 दिवसामध्ये कांडी लागण केल्याच्या नंतर आणि रोप लागण केल्याच्या नंतर पुढच्या 15 दिवसामध्ये जमिनीमध्ये सफिशियंट ओल असते वेळी, पुरेसा ओलाव्याचं प्रमाण असते वेळी फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरियाचा वापर करायचा आहे. हा नेमका फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया एकच का वापर करायचा, ह्याच्या पाठीमागचं सुद्धा कारण सांगतो. तुमच्या जमिनीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीची खनिजे असतात, वेगवेगळ्या पद्धतीचं सॅच्युरेशन रासायनिक खतांचं होत असतंय आणि त्याच्यामध्ये फॉस्फरसचं मोठ्या प्रमाणात स्थिरीकरण होताना दिसतंय. हे संपूर्ण महाराष्ट्रातली जर माती थोडीशी तपासून बघितली, कारखान्याकडे येणारी जर माती तपासून बघितली तर ह्या मातीमध्ये फॉस्फरसयुक्त खतांचं स्थिरीकरण हे प्रचंड मोठ्या प्रमाणात होताना दिसतंय. आणि हे स्थिरीकरण ह्याचं मोबिलायझेशन झालं पाहिजे, चांगल्या पद्धतीने पिकाला ते अन्नद्रव्य मिळालं पाहिजेत, ह्याच्यासाठी फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरियाचा पहिल्यांदा आपण वापर केला पाहिजे. तरच बाकीचे जे पार्टिकल त्या फॉस्फरसला चिपकून बसलेले असतात, मग त्याच्यामध्ये झिंक असेल, फेरस असेल, कॉपर असेल, मॅंगनीज असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे खनिजे असतात ही फॉस्फरसला चिपकून बसलेली असतात किंवा चिपकलेली असतात. ती थोडीशी फॉस्फरसचं खनिजीकरण मोठ्या प्रमाणात झाल्याच्या नंतर ते थोडेसे पार्टिकल बाजूला होतात आणि त्याचं सुद्धा खनिजीकरण करण्यासाठी पुढच्या टप्प्यामध्ये आपण NPKचा कॉन्सर्शिया असेल किंवा वेगवेगळ्या जीवाणूंचा एकत्र समूह असणारा जो काय बॅक्टेरियाचा कॉन्सर्शिया आहे तो वापरला तर तुमच्या रासायनिक खतांचं खनिजीकरण मोठ्या प्रमाणात होईल आणि ते पिकाला मोठ्या प्रमाणात अपटेक करायला मिळेल. इथंच तुमचं टनेज वाढण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात असते. आपण फक्त रासायनिक खत वापरण्याकडे शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात कल असतोय किंवा जे खत मी देतोय ते उपलब्ध करण्यासाठी काय लागतंय, शेतकऱ्यांना कोणत्या पद्धतीची प्रॅक्टिस करावी लागते हे माहिती नसतंय. पण शेतकरी मित्र, ज्यावेळी मी शेतामध्ये रासायनिक खतांचा डोस देतोय त्यावेळेला माझ्या जमिनीमध्ये जे जीवाणू आहेत त्यांची संख्या किती आहे, एका ग्रॅममध्ये किती असायला पाहिजेत, जवळपास ती 5 ते 6 लाखपर्यंत ही इसेन्शियल बॅक्टेरियांची संख्या असायला पाहिजेत. एका ग्रॅममध्ये करोडो बॅक्टेरियांची संख्या असते, पण जे आपल्या रासायनिक खतांचं खनिजीकरण करणारे जे बॅक्टेरिया असतात त्याला आपण इसेन्शियल बॅक्टेरिया म्हणतोय, मूलभूत बॅक्टेरिया म्हणतोय आणि त्यांची संख्या 5 ते 6 लाखाच्या पुढं असणं खूप गरजेचं आहे. पण शेतकरी मित्र, आपल्या जमिनीमध्ये जर बॅक्टेरियांचा काउंट जर बघितला किंवा त्यांची जर संख्या बघितली 1.5 ते 2 लाखाच्या आसपास दिसते. ह्याचा सरळ अर्थ आहे जे आपण रासायनिक खत आपल्या जमिनीमध्ये टाकतोय ते खत सॅच्युरेशन फॉर्ममध्ये किंवा त्या खताचं स्थिरीकरण मोठ्या प्रमाणात होतंय. ह्याच्या पाठीमागचं कारण काय आहे, तर तुमच्या जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या खूप कमी झालेली आहे.
आणि ही जर वाढवायची असेल तर ज्यावेळी तुम्ही कांडी लागण करताय किंवा रोप लागण करताय अशा वेळेला पहिली जी आळवणी आपण बायोफर्टिलायझरची म्हणून करायला पाहिजेत, जीवाणू खतांची म्हणून करायला पाहिजेत, त्याच्यामध्ये फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरियाचा रोल खूप महत्त्वाचा राहतोय. त्याची पहिल्यांदा आळवणी केली आणि तुम्ही तो फॉस्फरस मोठ्या प्रमाणात रिलीज झाला, मातीच्या कणापासून बाजूला झाला तर त्याचं खनिजीकरण प्रचंड मोठ्या प्रमाणात होत आहे. आणि बाकीची जी अन्नद्रव्य आहेत ती पुढच्या एक 15-3 आठवड्यामध्ये किंवा एक महिन्यानंतर तुम्ही NPKचा कॉन्सर्शिया असेल किंवा पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया असेल किंवा झिंक मोबिलायझिंग बॅक्टेरिया असेल, फेरस मोबिलायझिंग बॅक्टेरिया असेल, सिलिकॉन मोबिलायझिंग बॅक्टेरिया असेल, सल्फर ऑक्सिडायझिंग बॅक्टेरिया असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे बॅक्टेरिया हे वापरावे लागतात. तरच त्या त्या प्रकारच्या खतांचं खनिजीकरण प्रचंड मोठ्या प्रमाणात होत आहे. अन्यथा ते खत तुमच्या जमिनीमध्ये पडून राहतंय आणि त्याचं स्थिरीकरण मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं त्याचा परिणाम तुमच्या टनेजवरती होताना दिसतोय. ही एक टेक्नॉलॉजी आहे शेतकरी मित्रांनो. हे तंत्रज्ञान जे आहे त्या तंत्रज्ञानाचा वापर करणं काळाची गरज बनत चाललेली आहे. हेच का वापरायचं, तेच का वापरायचं, हे वापरल्यामुळे काय होणार आहे, ते वापरल्यामुळे काय होणार आहे, त्या भ्रमामध्ये राहू नका. तर तंत्रज्ञान नेमकं काय आहे, टेक्नॉलॉजी काय आहे आणि टेक्नॉलॉजीचा वापर आपण आपल्या प्लॉटमध्ये किती मोठ्या प्रमाणात करतोय त्याच्यावरती हे सगळं गणित अवलंबून असतंय. फक्त रासायनिक खतं टाकून तुम्ही बाजूला होऊ नका. खतं टाकल्याच्या नंतर ते माझ्या पिकाला मोठ्या प्रमाणात उपलब्ध झालं पाहिजेत, ह्याच्यासाठी जमिनीमध्ये काय करायला लागतंय त्या सिस्टीमवरती थोडासा अभ्यास करणं काळाची गरज आहे. आणि तो अभ्यास मी ह्या यूट्यूबच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हे महाराष्ट्रामध्ये थोडंसं प्रबोधनाचं नॉलेज जरी असलं तर ते प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाणं खूप गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर ही जी काही जैविक जी काही खतं आहेत, जीवाणू खतं आहेत, ह्याचा सुद्धा वापर शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात करणं आणि तो जेही रासायनिक खत मी टाकतोय ते उपलब्ध करण्यासाठी मला हे खत वापरायचंच आहे आणि त्या पद्धतीची सिस्टीम मी माझ्या प्लॉटमध्ये राबवणार, अशा पद्धतीचा चंग बांधून तुम्ही जर तुमच्या प्लॉटमध्ये उतरलात 100% शेतकरी मित्र तुमच्या रासायनिक खतांचं जे काय मोबिलायझेशन असेल, खनिजीकरण असेल, हे चांगल्या पद्धतीने होऊ शकतंय आणि ते खत तुमच्या पिकाला उपलब्ध मोठ्या प्रमाणात होऊ शकतंय. त्याचं एक सॉइल सोल्युशन ज्याला आपण भूद्रावण म्हणतोय हे जमिनीमध्ये जीवाणू करत असतात शेतकरी मित्र आणि त्याचं रूपांतर जे असतंय ते शेवटी ह्युमसमध्ये होत आहे. ह्युमस थेट पिकाकडून उचल होत आहे. ही एक ह्या जमिनीमधली एक सिस्टीम आहे. ह्या सिस्टीमचा थोडासा अभ्यास करणं आणि हा अभ्यास करून तुम्ही त्याचा वापर सुद्धा आपल्या जमिनीमध्ये विशिष्ट वेळेला तुम्ही ज्यावेळी कांडी लागण करताय, रोप लागण करताय, पुढच्या 15 दिवसामध्ये हे PSB सारखं कल्चर वापरणं, त्याच्यानंतर एक महिन्यानंतर कोणताही जीवाणू खतांचा कॉन्सर्शिया जो आहे त्याचा वापर करणं खूप गरजेचं आहे. मोठी भरणी केल्याच्या नंतर पहिल्यांदा तुम्ही फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरियाचा वापर करायचा आहे आणि त्याच्यानंतर एक महिन्यानंतर तुम्ही NPKचा कॉन्सर्शिया असेल किंवा संपूर्ण जीवाणूंचा एकत्र समूह मिळतोय. तो समूह तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये जर वापरला तर सगळ्या खताचं मोबिलायझेशन चांगल्या पद्धतीने होत आहे. तुमच्या पिकावरची जी काळोखी, जे वेगवेगळ्या अन्नद्रव्याची डेफिशियन्सी असते ती समूळ नष्ट होते आणि तुमचं हार्वेस्टिंगपर्यंतचं जे पीक असतंय ते चांगल्या पद्धतीनं तयार होऊ शकत आहे. ही जी काय बायो fertilizer मी सांगतोय, PSB असेल, NPK असेल किंवा पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया असेल, झिंक मोबिलायझिंग बॅक्टेरिया, सगळ्या प्रकारचे बॅक्टेरिया आपल्याकडे मिळतात. ज्या शेतकऱ्यांना पाहिजे असेल, स्क्रीनवरती जो नंबर शेतकरी मित्र दिसतोय त्या नंबरवरती तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. ह्याच्यामध्ये आपण कुरिअरच्या माध्यमातून, पोस्टलच्या माध्यमातून, ज्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पाहिजे आहे त्यांना ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून हे बायो fertilizer, biopesticides हे तुम्हाला प्रोव्हाइड करत असतोय. ह्याच्यावरती ऑर्डर तुम्ही प्लेस करायची आहे. जो स्क्रीनवरती शेतकरी मित्र नंबर दिसतोय ह्या नंबरवरती तुम्ही ती ऑर्डर प्लेस करायची आहे. ज्या शेतकऱ्यांना हे व्हिडिओ आवडतात त्यांनी ते शेअर पण करायचे आहेत. ज्या शेतकऱ्यांच्याकडे नॉलेज खूप कमी आहे किंवा ज्या शेतकऱ्यांचं उत्पादन कमी येत आहे त्यांच्या बांधापर्यंत हे व्हिडिओ गेले पाहिजेत. त्या शेतकऱ्यांना अशा टेक्निकल व्हिडिओंचा अभ्यास केला पाहिजेत आणि अभ्यास करून अशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटी आपल्या प्लॉटमध्ये राबवण्याचा संकल्प त्या शेतकऱ्यांना सुद्धा केला पाहिजेत आणि त्याचं सुद्धा उत्पादन वाढलं पाहिजे. ह्याच्यासाठी शेतकरी मित्र हे शेअर पण करत चला आणि माझ्या MS Guru sugarcane farming YouTube चॅनलवरती नवीन असाल तर शेतकरी मित्रो जे चॅनेल आहे ते सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद मित्रांनो.